ताई आपल्याला गावात जायचं तर खरी
हम्म.
पण जर आपल्या आत्याने बघितलं ना आपला कुट्टाच पाडत आहे
नाही नाही बाळा बघ रे इथे जाऊन आजी कुठे गेली बघून ये फक्त
जाय बरं
नाहीये ना चला
मी काय म्हणते आपण मस्त कॉस्मॅटिकच्या वस्तू घ्यायला चाललोय.
हम्म. चप्पल घाल चप्पल घाल
पण जर त्यांनी तोडून फेकून दिलं तर मग काय करायचं
दाखवायच्याच कशाला म्हातारीला तू
अहो ते बघितलं नाही का तुम्ही तुम्हाला माहित नाही का सगळ्या पिशव्यां ते उचकीत त्या आपल्या
तुलाही टेन्शन घेती चल मी आहे ना आपण आणलं ना तर साईडला कुठंतरी ठेवून देऊ लपून ठेवू म्हणजे दिसणारच नाही त्यांना नाही बघत मी आहे ना तू चल
आणि येतानीच बघितलं मग काय करायचं बरं चला
चप्पल घाल चल बाळा
हा
बाई निकिता पूजा अगो बाई कुठे चालले ग ड्रेस
ओळखलंच बाई. कु- कुठं नाही गावात चाललो होतो हा.
गावात ड्रेस घालून
हा आज घातले ड्रेस इच्छा झाली लय दिवसांनी म्हणलं गावात जायचं तर ड्रेस घालून जावा
अगो. हा का आणि तुमची सासू घालून देत नाही लय डेंजर आहे ना ती
हा मस्त आहे पण गपचूप गपचूप आपलं घातलं फोटो
हा का
गपचूप
काढायचे होते ना गावात जाऊन थोडे आम्हाला हा
फोटो काढायला चालल्या वय बाई मजा आहे बाई तुमची मग तुमच्या सासूने कसं काय परमिशन दिली ग तुम्हाला जायला आणि ते पण ड्रेस घालून बरं आहे बाई सुधारल्या वाटतं आहे ना हा चांगलं आहे भाऊ.
हा हा
आता काय सांगायचं हिला तरी
मग त्यांना पण न्यायचं ना सोबत सासूला
अं, हा त्याच्यामुळं
नाही घरी काम होतं ना
मग सासू घरी काम करताना तुम्ही फिरायला चालल्या
हा
बाई लय जमाना बदललाय ना आजकाल म्हणजे सासू सुना झाल्या आणि सुना सासू झाल्या असं झालंय ना
अं, तसं काही नाही अजून नाही
नाही का बाई पण मला तर लय विशेष वाटू राहिलं तुम्हाला ड्रेस ड्रेस मध्ये बघून बाई
तर चल ना हे सगळं सांगून देईन आपल्या सासूला
काय म्हणले
हा
नाही म्हणलं अं, एक रिक्वेस्ट होती अं,
हा ताई मी काय म्हणते तुम्हाला की तुम्हाला माहिती आहे आमची सासू कशी खडूस आहे आणि हे आम्ही ड्रेस पण आज चोरून घातलेत तर अं, त्यांना हे
हा हम्म
नाही, माहिती आम्ही गावात जायचे म्हणून
पण नाही माहित की आम्हाला गावात जायचंय म्हणून चाललोय आम्ही
असं आहे वय
हा
हा तुम्ही ना त्यांना सांगू हा तुम्ही ना प्लीज त्यांना सांगू नका
सासूला माहिती नाही
हा
नाहीतर तुम्हाला माहिती आहे ना त्या कशा खडूस आहेत
नाही बाई मी कशाला सांगू मला काय काम आहे मला काय करायचंय तुम्ही ड्रेस घाला नाही तर साडी घाला मला काय
पण लय भांडण आम्हाला हो सासू आमची
भांडण हो
पण मग तुम्हाला असं गावात बघितलं आणि कोणी जाऊन सांगितलं मग
हम्म.
कुणी तर नाही सांगायचं पण हेच सांगन
काय
हा हा. नाही अ, तसं नाही आम्हाला गावात ना कोणी एवढं ओळखीत नाही ना त्यामुळे मग अ, बाकी नाही काही पण
हा हा
हम्म
तुम्ही नका सांगू
नाही नाही मी नाही सांगत मी कशाला सांगू ग पण मस्त दिसू राहिले तुम्ही ड्रेसवर पण सासूला जर बाई मला तर टेन्शन पडलंय तुमचंच हा
हा हा ना आमचं का
नाही तुम्ही नका सांगू बाकी आम्ही मॅनेज करतो फक्त तुम्ही काही बोलू नका नाहीतर खूप भांडण होईल
हा.
हा का
हो
हा
पण मला असं वाटतं खोटं नाही बोललं पाहिजे हा
अगं बाई बघितलं का मी म्हणून तोंड लपून चालले होते तुम्हाला तोंड नाही लपवता आलं का
आम्हाला
ऐका ना मी पण येऊ का तुमच्या बरोबर कुठं हा मी पण थोडी आज चांगली दिसते म्हणलं काढला असता एखादा फोटो हा
काय? कुठं फोटो काढायला? हा चला ना. हा हा. अं, नाही नको. नको नको.
तुम्ही बघू द्या ना मला पण कुठं कुठं जाता काय काय घेता
नाही आम्हाला ना फक्त फोटो काढायचे.
नाही ते आमचं जरा पर्सनल काम होतं ना.
पर्सनल काम होतं.
Personal काम होतं?
मग अं, तुम्हाला कसं न्यायचं आम्ही?
हो.
हम्म.
चांगलं आहे बाई जा मग काय हा
तेवढं फक्त आत्यांना सांगू नका. नाहीतर ना आमचं तर काही खरं नाही.
हा ना हो ते आम्हाला मारायला पण बसल्यात.
चांगल्या जिंज धरतात आमच्या.
बाई मारतात पण काय
हा पोराला विचारा का नाही तुम्ही खूपच त्रास देतात त्या.
हा.
मग थोडं तरी कधीतरी मोकळीक पाहिजे ना.
मग मग तुमच्या नवऱ्याला सांगायचं ना तुम्ही सासू अशी वागते म्हणून
काय सांगायचं त्यांना तरी ते आहेत बाहेर गावी जॉबला आणि त्यांना तरी कुठं टेन्शन देत बसायचं.
मी काय म्हणते तुमचे नवरे बाहेर आहे मग तुम्ही जायचं ना सोबत तिकडं
मग जायचं पण सासूने पाठवलं तर पाहिजे.
असं आहे वय
मग आहेत ना का कशी आहे खडूस.
हा बरोबर आहे तुम्हाला इथं कामालाच ठेवलेलं आहे नाही का हाताखाली
अहो म्हणले लग्न झाल्यावर एक वर्षभरच ठेवीन माझ्यापाशी लगेच नवऱ्यासोबत देईन पाठवून पण कशाचं काय डोंबलं.
हा का बरं आहे बाई जाऊ द्या जाते मग मी बघते माझं काम
काय? हा.
नाही असं म्हणजे मला एक म्हणायचं होतं कधी आत्या तुम्हाला भेटल्या तर सांगू
हा नाही
हम्म.
नका काही.
नाही अजिबात नाही अजिबात टेन्शन घेऊ नका मी सांगत नसते
हा तसं तुम्ही तर नाही भेटायचे त्यांना पण त्या जर चुकून तुम्हाला भेटल्या
हा ते होऊ शकतं हा
हा.
हा होऊ शकतं.
म्हणजे भेटू शकते.
नाही त्या भजनाला जातात ना गावात मग अ, भेटल्यानंतर तुम्ही बोलता बोलता गेल्या बोलून म्हणजे मग घरात आमचे भांडण होऊन
हा
हा भांडणं होते.
जाईल.
नाही नाही अजिबात सांगत नाही जा तुम्ही काढा फोटो काढा
नाही ग. नाही हो त्या तशा नाही आहेत. हा नाही सांगायचे त्या.
हा नाही नाही मी नाही सांगत येऊ का हा
बरं येऊ का?
येऊ का आम्ही?
हा हा चला ताई.
हा या
बघती का ती मागं?
हे सासू मारते पण यांना तरी पण यांची डेअरिंग एवढी कपडे घालून ड्रेस घालून चालले सांगावंच लागतंय माझं तरी पोटात कुठं राहतंय दुखायला लागलंय पोट चला.
अय सुनबाई अरे घरात ऐक नाही कोणी कुठं गेला कडे दोघी पण शांती आहे अय शांती आहे त्याला दरवाजा उघडं ठेवून कुठं गेल्या ते आई ग आईला माणूस कुठून दमून आलं का घरी नसतंय कोणी
काय हो झोपले का हा गिळलं नाही या तर लगेच लागले का झोपायला तुम्ही
गिळायचंय अजून
सकाळी नाश्ता नव्हता केला का
मग तेवढ्यावरच झालं का
तेवढा झालं का पोट आहे का तुमचं घेत ते आणि ते विट ते विटा बिटा ते काम पडलं हा सगळं सगळं एक तर पावसाची झाली चिडचिड कोण उचलायला येणार ते?
का कोण आहे माझ्याशिवाय मलाच उचलावं लागेल.
मस्त रुबाब आहे बाई खुर्चीवर बसले काय काय ते तरांग काय ते झोपा घेता.
अरे मग खुर्ची बसायला नाही मग काय तिचं उभा राहायचं का काय?
मग आहे उलट बोलताच गेला जन्म तुमचा. आणि ते खुर्ची जरा तंगलं तुटलेलं आहे खालून येताना धपशेरी खालून. आणि वाय ते दोघी कुठं गेल्या? असं घर चाललं मी इथून तिथून हा मला दिसून नाही राहिले त्या दोघी.
अरे मी आले आवाज दिला म्हणलं "ए सुनबाई इथं घरात कोणीच नाही तुला आवाज दिला दरवाजा उघडा. मग आलो आणि बसलो लागला डोळा.
सगळं सगळं काम इथून तिथून मीच वाढू आहे ना. तुम्ही कामाचे नाही त्या सुना कामाच्या नाही. चला ते काम घ्या करून आता उठा बसलेत.
जेवण नाही देतोय मग?
आधी काम करा पहिलं मग ते गिळायला तुम्हाला. हा काम केल्यानं ना भूक लागते भूक.
हा लागत ना भूक.
हे रे माणूस ते सुना कुठे दिसून नाही राहिल्या या बाबांनी साऱ्या डोक्यावर घेतल्यात त्या त्यांनी सासूचा पार कचरा पाचोरा केला त्या सुनाने दोन्ही माझ्या. बघतेच कुठे येते आपण.
आईला या बायकोचे नुसते काम सांगते हे झालं का ते आणि ते झालं का हे.
वय एक तास झाला तर सुना अजून गायब झाल्या कुठे गेल्यात हा आणि एवढा विटा तुम्हाला खिंडभरी विटा हे उचला ना तुम्हाला.
मला माहिती आहे का कुठं गेल्यात त्या का मला विचारून गेल्यात?
लयच वर चढ नका बोलत जाऊ लय आवाज वाढलेला दिसतो तुमचा.
मग काम करू का काय सुना सुना बघू का काय करू नेमकं ते सांग मला
काम करा काम आणि एवढा एवढा विटा तुम्हाला अजून उचला ना हा?
लाग ना उचलू मग लय तुला किव येते माहिती तर.
मी नाही मोकळी काम करायला सुना आणल्या दोन दोन घरात मी हा.
असं का बस त्यांच्या पैसे आपला मी टाकीतो.
मग मग टाका ना मग तुम्हालाच टाकायचं का कोण येणार आहे टाकायला? सुनांना डोक्यावर घेतलं हा? हे रे माणूस एवढा एवढा विटा उचला ना.
बाहेरच दिसते बाई बरं झालं. काम करता काय शांताबाई?
अगं बाई मी नाही करीत काम.
मग
त्यांना सांगितलं एवढा उटा उचला विटा उचला म्हणून. पण काय आहे, या माणसाच्या याने ना कामच होत नाही अजिबातच.
मग?
कर करतोय ना.
हा काय करतो ना?
एवढ्या उचलेल्या आता राहिले एवढ्या उचली तो.
मग काय लोक येते गावातले उचलायला?
नाही मलाच उचल.
सुनांना सांगायचं ना काम.
अगं बाई ते एक तास झालं द- कुठं गेल्या आणि कुठं नाही गायब झाले का काय तेच काय ना या माणसाने डोक्यावर घेतल्या या बाबांनी चौना धो पाचाची या माझ्या नवऱ्याला.
बाई तुमच्या सुना एक तासापासून नाही घरात?
अगं बाई सग घर चाललं मी सगळीकडे पाहिलं त्या ते दिसूच नाही राहिले दोघी जणी.
दिसल्या असतील तुम्हाला ओळखायला आल्या नसतील.
हा वाय
त्यांनी काय केलं माहिती का? पंजाबी ड्रेस घातले दोघींनी मला म्हणे फोटो काढायला चाललो.
अगं बाय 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 तुला भेटलं का रस्त्यानी?
बाई काय नट्टाफट्टा करून चालले होता ड्रेस घातले ड्रेस
बरं झालं ना.
काय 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 म्हणले तुम्ही
बरं झालं
बरं झालं म्हणलं चांगलं झालं
लय मोठे पैसे चालवले होते सोबत शॉपिंग करणारे म्हणे हा.
हा बाय हा हा का अगो बाई मग
बाई मी तर एवढं म्हणले सासूला बी न्यायचं ना सोबत एखादा फोटो काढला असता बिचारीने सोबत मला म्हणे कशाला म्हातारीला
कशाला हा.
येऊन दे तू घेतला मग कचका दाखवते अन काय काय म्हणले तुम्ही हा
बरं झालं म्हणलं की फिरून येत्यान बिचाऱ्या शॉपिंग करून येत्यान
फिरून येते ना हा हा हा, बायकोला नाही कधी शॉपिंग दिली आहे ना शॉपिंग करून येते ना म्हणा
तशी बायको लागती शॉपिंग जोगी
मग मग मी म्हणलं ते अं, सासूला न्यायचं होतं सोबत मला काय म्हणे सांगितलं नाही म्हणे आम्ही लपून चाललोय
हा हा.
चांगलं झालं
हा का
दोघींनी हे लय बाजू घेता हो.
ये बाबा ये नवरा ये नवरा माझा चव्हाण धावाचा हा?
खती का खती मला
खाते नाही पाहते आता चांगला कचका दाखवते मा तुम्हाला हा हिला जाऊन द्या नाही तुमची वाट लावली ना तीन तेरा नऊ बारा केले ना तर राहिलंच काय
हे आई अहो ऐका माझं तुम्ही करा तुमचे काम सांगते मी हा नाही तुम्ही मध्ये चांगलं आहे
करतो ना करतो ना ऐकून द्या ना मला तुमचं
काम करा काम चला वा काम करायला इकडं का नाही गुल्लू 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 ऐकतो
चांगलं आहे म्हणतात ना बाई शांताबाई तुमच्या मी म्हणलं अगं तुम्ही कधी साड्या म्हणजे ड्रेस घातले नाही साड्यांमध्ये राहता गावात जर एखाद्याने बघितलं किती तुमचं चव जाईन हो
अगं बाई नाक जाईन नाक सा काळा फासा नाही तर मा बीपी तू सांगितलं सांगितलं काय होऊ राहिला माझा बीपी
थांबा थांबा अजून
चांगलं झालं चांगलं झालं.
हो तिकडं.
तुमचं ते ना नातू बी होता सोबत हा
हा का पूजीला निकला येऊन दे दाखवते काय खचका माझा बघ तू पण आता मा बीपी ना
थांबा आताच नका अजून तुम्हाला भांडायचं लय शांत व्हा शांत व्हा
जग थोड्या दिवस अजून
काय क- असं चपलाने तोंड फोडीन ना पुढं जर बोलला चरा चरा
शांत
अरे चांगलं झालं म्हणलं पोरीच येत्यान फिरून
ग- अरे बाबा घाल माझा दवा होय मोकळा दवा घालू माझा
आधी मयत होती न मग दावा होत असतो
तू तर टपलेलाच रे माझ्यावर सुना आहे ना तुला रे तर द्यायला हा
ऐका ना मला जायचंय मला उशीर होतो माझं ऐकून घ्या आधी
सांग हे काय तोंड आहे बघ ना भटर भटर करतो याने वैताग दिला मला घर सोडून निघून जा वाटतं मला
बाई
लवकर जाय मग
हे काय लो- हा? बसू का बसू बसू का बसू का
अरे तुला काही हाय का नाही शेजार पाजार बघ ना जरा
ठेवलीच काय तू माझी हा तूच नाही मला हे केलं
नाही अहो, सवय झाली आम्हाला तिथपर्यंत आवाज येतो आमच्या घरी हा सवय तेच ना ऐकतो आम्ही रोज काही नाही हम्म.
येतो ना रोजच आहे आमचं ते हा सकाळ दुपार संध्याकाळ
अगं तुला सांगते सुनांसमोर माझ्या बाबाने इज्जत नाही ठेवली इज्जत धजी केली माई सगळी ह्या माणसाने हाणाची ना दुसरी बसायला तुझ्या हे रे बाबा हा
तशी पाहिजे ना इज्जती जोगी बायको पण
मी काय म्हणते ते सुनांना आवरा चव जायची तुमची गावात तुम्ही गावात गेले तर लोक तुम्हाला म्हणते तुमच्या सुना हिंडू राहिले असे
ताकद नाही ठेवलं मी पहिल्यापासून कासरा असा वळून ठेवायला पाहिजे होता
काय गरज आहे फिरून ती येऊन ती जरा फिरून त्यांना
फिरून दे ना हा.
अहो पण घरातल्या सुना घरातच चांगल्या वाटतात असं गावात हिंडल्यावर
त्यांनी काही फिरू नाही का त्यांनी काही अ, क- खरेदी करू नाही का
बरोबर आहे सासूला सोबत न्यावा ना सासू.
काय गरज आहे सासूला सासूला घर लय झालं.
अगं या बाबाला भाकरी भेटत ना आयत्यावर कोयताय यो बाबा.
त्याच्यामुळंच हे नाटक
घरचे काम कोण करीन मग हा घरातले धुणे भांडे स्वयंपाक.
नाही बरोबर जाऊ द्या मी बघितलं म्हणून सांगितलं ते बरोबर नाही वाटलं मला आता तुम्ही तुमचं
नाही नाही तुम्ही बघितलं ते चांगलं झालं आणि त्या गेल्या ते लय चांगलं झालं.
हा.
काय म्हणलं हा त्या गेल्या ते चांगलं झालं हा काय म्हणायचं तुम्हाला?
अरे ते शेजारी समोर आणू नको नवऱ्याला.
आणि नाही आता तर चपलाने तोंड फुडीत असते मी जाऊन द्या फक्त हिला हा हिची जायचीच वाट पाहते.
जाते का मग मी सु- सुरू सुरू राहू द्या तुमचं जाते मी.
ऐका ना.
हा
अ, कोणा दोघी गेल्यात का?
हा दोघी तुमचं नातू अहो लय भारी भारी कपडे लय भारी मी तर म्हणते
पंजाबी ड्रेस घातलेले आहेत का?
अगं बाई नको सांगू मला
ना मला असं वाटतं नवीनच घेतले होते आत्ताच का लगेच घातले का काय असं.
लय भारी दिसत होत्या दोघी पण.
इतके भारी ना एकीने लाल घातला एकीने निळा घातला काय सांगू आणि मस्त आवरून असं लिपस्टिक बिपस्टिक लावून काय बाई.
वा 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 वा. चांगलं आहे चांगलं आहे असू द्या असू द्या असू द्या.
हा. बघा आल्यावर
हा या
दाखवते मी त्याला माकाच का नंदानी आता तू जा वय तू बरं झालं सांगितलं ग बाई मला जा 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 तू जा.
हा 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 चाल येऊ का?
हा आणि काय हो हा लय लय तोंड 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 सुटलं तुम्हाला तिच्या पुढं लय चरचर चरचर करता भाजल्या लावून घे मिरची वाणी हा
हा? काय झालं आता सा- सुना गेल्या नट्टा फाटा करून.
नट्टा पट्टा बायको नाही आवडत का बायको बायको काय ब- हे होतं का बायकोचं टोच ती हो खा
अरे प- वाचायचं काय आता मग बायकोला जर सवय तर पाहिजे ना. मेकअप मेकअप करायची चांगल्या चुंगल्या साड्या घालायची नवऱ्या संग फिरायची सवय पाहिजे.
कायची सवय पाहिजे? मग का गावला कसं फिरते हा गावला कसं फिरते मी
मी कुठं म्हणलो गावासंग फिरती लोकांसंग फिरती.
मग ना तुम्ही लय डोकं सरकवलेलं आहे असं वाटतं ना तुमचं काय करू काय नाही नो जा, करा काम.
ती बीपीची गोळी खाय नाही तर जाशील वर वर म्हणजे वरच्या मजल्या जाशील गोळी खाय हा करतो
काय वर? हा वय करा काम चला हे रे माणूस आणि हे रे तारा
आता कशी जागेवाली सुना तुला वठणीवर आणणार आहे थांब तू तू माह्यावर राग काढी ती काय त्यांचा बघ आता कशी तळपापडी होती त्या जीवाची हा त्यांचा मला फोन आला होता त्यांना मला सांगितलंय संध्याकाळपर्यंत येऊ नका मग कसे तू माझी येईन बघ आता हा.
बाई कुठं गेले असते ना कुठं नाही माय ना तळपायची आग आहे ना मस्तकाला गेली आता काय करू काय नको असं झालं मला कोण आहे ना ग अजून कुठं गेले अय्यो इकडे कुठे गेले त्या दोघे जणी हा ढाकणा धोका माजलाय बोका हा? सकाळपासून घर चाळी ते गेलती कुठं पूजे
अं, गावात गेलतो.
कशाला गेलती निके
औ
गावात कशाला गेलती तू न ती
ते अं, माझं दुखत होतं पोट म्हणून डॉक्टरकडे गेलतो.
दाखव गोळ्या गोळ्या दाखव.
ते ना डॉक्टर बोलले अं, तुम्हाला ना मोबाईल वर पाठवतो म्हणून.
मोबाईलवर?
मग मेडिकल मधून जाऊन घ्यायच्यात त्या अजून इंजेक्शन घेऊन आले.
हा पीडीएफ पाठवतो म्हणून हा इंजेक्शन दिले तिला.
हा का?
हा
हा
आणि तुम्ही तुमचं घरात मालक झालं कोण नेमकं? विचारून कोणाला गेलत्या? हा कोणाला विचारून गेलत्या?
मामांना विचारलं होतं आम्ही.
इकडे रे मम्मी आणि काकू कुठे गेलती तुझी? सांग लवकर सांग शौर्या कुठे गेलते?
अहो ते पोरग आहे छोट, त्याला तर सोडा.
ए आवाज खाली कर, आवाज वाढायचा नाही, वरचढ बोलायचं नाही.
जाऊ द्या ना आत्या, पण आम्ही हॉस्पिटलमध्येच गेलतो ना.
हा
कुठे गेलते सांग चॉकलेट देईन तुला.
पिल्लू
कुठे गेलते सांग लवकर.
मला नाही माहित.
तुला नाही माहित का? पोराला शिकून ठेवलं असं नाही ना, आजीला सांगू नको आहे ना, खाऊ पिऊ घातला असं वडापाव गरम गरम त्याला आहे ना.
त्याला जाऊ द्या ना, त्याला कशाला टेन्शन देताय तुम्ही
माझा ना तू त्याला जाऊन दे म्हणजे हा कुठून आणला काय तू? माया लेकाचा आहे, एवढं नको चरचर करू तू, भाजलं लवंगी मिरचीवाणी.
म्हातारीला ना चांगलंच शिकायला लागतंय आता.
काय म्हणली?
नाही अं, ते मेडिकलवाल्याकडून गोळ्या घ्याव्या लागतील ना म्हणलं पीडीएफ पाठवली ना डॉक्टरनी मग अं, हे करू.
आणि काम का काय मी तुमची सून झाले काय घरात नाचायला? हा चल काम धाम करायला वय काय झापे खाली काय बघा ती.
करतोच ना आता, आम्ही आल्यानंतर करणारच होतो ना.
हे, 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 करतो ना. काय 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 दिवा लावला बरं?
आते एक दिवस केलं म्हणून काय झालं मग तुम्ही?
भांडे तर
केलं म्हणून
आम्ही रोजच करतोत ना.
येऊन दे का तुमच्या नवऱ्याचा फोन, सांगा ते मी त्यांना काय आहे, काय नाही. हा
म्हणजे आम्ही घराबाहेर पण नाही जावं का आता? डॉक्टर कडे गेलतो सांगितलं ना तुम्हाला.
लय आहे ना लय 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 आहे ना, बोलू नका चर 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 चर.
बाई.
हा सांगितलं नाही म्हणशील, लय तोंड सुटला का तुला? हा
आत्या पण एवढं काय झालं तुम्हाला आरडा ओरडा करायला? आम्ही फक्त गावातच
चल चल ते काम कर
यांना ना आता धडा
गावातच गेलतो
चल
शिकावा लागत असतो.
तुम्हाला धडा शिकावं लागणार आहे हा हा
धडा मला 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 शिकशील धडा?
हा नका लई चरचर करू.
काम करा वा दपना घरात.
बाई
हा कोणाकोण शिकून येतात?
मामांनाच बघायला सांगते तुमच्याकडे, थांबा.
मामाकडेच मी बघत असते तीन तेरा नऊ बारा. हा.
लईच अवघड झालं बाई ताई, आजचे दिवस हे केलं, बाहेर गेलं तर लगेच भनभन सुरूच.
बरे हो आल्या ना व्यवस्थित फिरून?
हा. हा.
काय झालं, कम तोंड पाडलेत?
बसा ना.
एवढा कम नाराज आता
तिकडून आम्ही आलो लगेच आमच्या मागं भनभन सुरू झाली.
हां म्हणजे तुम्हाला स- सासू काय बोलली का तुमची?
अहो हा ना मामा, माझा गाल वाढला त्यांनी.
मला पण चापट मारली.
हा.
म्हणजे फार मारण्यापर्यंत गेली कधी?
हा.
मग तिला तिला सांगायचं ना समजून आम्ही इकडे गेलतो तिकडे गेलतो हे आणायला गेलतो ते आण
आम्ही सांगितलं दवाखान्यात गेलतो म्हणलं मला इंजेक्शन देऊन आणलं म्हणलं.
हा. मग दवाखान्याचं काम सांगितलं तरी पण तुम्हाला बोलले
तरी पण बोलल्या.
त्यांना सांगितलं आम्ही मामांना विचारून गेलतो म्हणून.
मग काय म्हणले
हा. म्हणे बघू येऊ दे म्हणे मामाला ते त्याच्याकडं पण बघते मी.
असं म्हणले का पोरी हो मला हे सांगा तुम्ही गेल्या होता तेव्हा तुम्हाला कोणी वाटत भेटलं होतं का
हा. हा भेटल्या होत्या ना त्या नंदन ताई आपल्या शेजारच्या.
नंदिनी ताई ना मग त्या कळलावीनाची तर तुझ्या सासूला सांगितलंय आणि तुम्हाला ते बोलणे बसलेत माहितीये का हा किती चढून ओढून सांगत होती ती आता मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि कानाने ऐकलंय त्याच्यामुळे तुम्हाला ती बोलली
हा. बघितलं का? हा का? तरी म्हणलं होतं. आम्ही म्हणलो होतो तरी तिला सांगू नको.
सांगू नको म्हणून.
आता तिचं कामच आहे क- कळ लावायचं. एक काम करा तुम्ही आता तुम्ही दोघे मिळून ना तिला असा धडा शिका असा धडा शिका परत तिनं कोणाची कळ लावली नाही पाहिजे. आणि ते तुमच्या सासूला सुद्धा कळू नका देऊ, माहितीये का? मी तुमच्या पाठीशी आहे. कळलं का हा आणि आता काय टेन्शन घेऊ नका.
हा. बरं. बाई ताई मामा तर म्हणले की तिला नंदनीला धडा शिकवायचा.
हम्म.
पण ही जास्त आपल्याला त्रास कोण देते? आपली सासू.
सांग.
आपण काय करू? ह्या दोघींना पण धडा शिकवू चांगलाच. हा. चालेल. चला लागू कामाला.
काय बाई या कामाने हातपाय दुखू राहिले डोकं दुखत या सुना एकपट नवरा दुप्पट. हा? काय टेन्शन आहे बाई जीवाला. ऐ गो. बापरे बाबा आज तर लय मान उसन भरली बाई माझी. बाई ला-
काय हो आत्या? काय झालं?
काय नाही बाई लय पाय असे जाम झाले बाई.
हा का देऊ का दाबून?
दाबून?
हा.
आज काय झालं तुम्हाला दोघींना नेमकं?
हा डोकं दाबू मी?
अगो बाई लय जीव लावायला लागले बाई सुना आज तर.
पाणी आणू का तुम्हाला?
अयो लय पुढं पुढं काय भानगड आहे दोघींची तुमच्या?
अहो काही भानगड नाही हो आत्या. आईप्रमाणे आम्ही तुम्हाला समजतो म्हणून जीव लावतो.
हा वय?
मग आता आमच्या दोघींचे पण नवऱ्याला आम्ही तुमच्याशिवाय कोण आहे आम्हाला?
बाई जीव. हा ते आहे ना बरं हे काम करा एक ते कपडे काढून ठेवा पहिले.
हा. मी काय म्हणते आत्या?
ते पाहूनच मला असं द- हे झालंय मला फार. त्याच्यामुळे टेन्शन आलं आणि दुखणं घेतलं मी.
हा का?
हा.
पण मी काय म्हणते आत्या आजचे दिवस राहू द्या.
काय राहून द्यायचं?
हे कपडे.
आजच्या दिवस.
हा.
काय आज? कुठं जायचं काय परत गाव डुंडुराला?
अरे नाही कुठं जायचं नाही.
मग होय का पूजे?
राहू द्या ना आजचे दिवस राहू द्या काम सुचत जराशी.
थोडं काम सुचत नाही का? ड्रेस म्हणून.
आता मग मला घालावं लागते मग तुमच्यासारखेच कपडे घालू का मी पण?
घाला.
घाला.
मग काय घाला तुमच्यासारखं काळा नाही फासायचं मला. इथं तिथं लोक नाव ठेवायला. शांताबाईची सून अशा शांताबाईची सून तशा.
आत्या मी काय म्हणते अं, आज आमरसन पुरी वगैरे केला असता आपण आणि
हा.
हा.
शेजारी त्या नंदन ताईला पण बोलून घेतलं असतं जेवायला हा
नंदनीला?
हा मस्त भजे बिजे बनवू.
अगं बाय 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 बाय.
तुमच्या चांगल्या मैत्रिणी आहेत ना त्या
माई लई चांगली मैत्रीण आहे कधी मध्ये येते मला कामा. घ्या तिला पण बोलू मग.
हा मग बनू ना
हा असा भारी आमरस करा ना.
बनवू ना? अजून काय करायचं?
हा
मस्त असा घट्ट नाही का त्याच्यात दूध बीत टाका बरं का तिला आवडतो नंदनीला.
बरं बरं
हा ते असं पातळ मी ती म्हणून काय केलं म्हणून शांताबाई असं.
हा हा सगळं सगळं करू
माझी खास मैत्रीण आहे ती खास एकदम.
आत्या मग तुम्हीच बोलून घ्या ना त्यांना.
बरं बरं मीच घेते बोलून नंदनीला मग.
हम्म. अजून काय बनवायचं आमरस बरोबर?
अगं त्या संग भजे कुरडाई पापड सगळं बनवायचं लय भारी लागत ते माहिती आहे का?
हा मग एक काम करा तुम्ही घ्या बोलून ताई चला आपण कामाला लागू
आमरसंग आहे का नाही?
हो.
हा.
हा स्वयंपाक करू चला
शेवळ्या पण बनवा बरं का.
शेवया बनवायच्या का?
हा त्याचा भात नसतो का शेवयाचा भात. जा.
बरं अजून आत्ताच सांगा.
काय नाही अजून जा. करा काम वा कामाला लागा. चल बाई नंदनीला फोन करते. हॅलो नंदनी ऐक ना.
हा बोला ना.
अगं काय नाही बाई तो ध्यान झालं मला.
हा वय अहो, सकाळीच भेटले मी तुम्हाला.
अगं माझ्या सुना आहे ना आमरस करणार आहे लय भारी.
हा का मजा आहे बाबा तुमची.
हा. ये बरं का जेवायला तुला मी आवत न दिलं जेवायला आपल्या घरी इथं.
आमंत्रण देत आहे मला?
हा.
बरं बरं येते मग थोड्या वेळात.
लवकर ये लवकर.
हा आले.
हा ठेवू का?
हा हा.
हा. चल बाई येईन बाई आता नंदनी पण जेवायला. झालं दुखणं नीट माझं. खाल्लं का येईन ताकद परत डुंडायला यांच्या संग.
रस चांगलं झाकून ठेवते हो.
हा हा ताई आता झाले जेवण मस्तपैकी आता बघा फक्त कशी मज्जा येते ताई
हा. हा.
लय पोटभर जेवले बाई शांताबाई काही म्हणा पण सुनाने एक नंबर जेवण केलं.
माया सुनासारख्या सुना अशा जगात नसत्या जेवणा बाबतीत एकच नंबर. कुणीच हात नाही पकडायचा निकीचा आणि पूजीचा. लय भारी.
हा भारी बाई. खरंच स्वयंपाक चांगला केला.
हा.
मग अं, तुम्ही काय बोलल्या का नाही सुनांना?
अगं त्या दोघींचे पण आहे ना नंदनी तीन तेरा नऊ बारा केल्या. अशा म- बिगी बिल्ली म्हणे नको नाही नाते नाही नाते. अन काय तो माय हात पाय सगळं दाबीत होते मा. अन काय करायचं अन काय नाही काय करायचं अन काय नाही बरं का.
हा बाई बाई शांताबाई असं वाटतं मी लय जेवले बाई पोटात गुडगुडच व्हायला लागली.
गुडगुड व्हायला लागली?
हा ना.
कस काय ग?
ते रस पेले होते मी जरा जास्त टेस्टी लागत होता ना थोडा.
हा का? हा वय?
लय गोड केलता पण.
अगं बाई माझ्या पण हो राहिली नंदनी.
आई
अयो आकडा झाला ग नंदनी.
तुमच्या बी हो? अयो कस काय बरं?
बाबो. अयो काय हो राहिलं नंदनी?
अय्यो शांताबाई मी नाही बसू शकत आता.
अयो, मला हो राहिलं. अयो मला तर दम असं असं हो राहिलं.
आई कसं?
असं असं.
मी तुमच्या याच्यात येऊ का बाथरूम मध्ये?
नाही मला जायचं.
हा मला जाऊन दिलं असं. बाई मी म- शांताबाई अयो घरी जाऊस तर राहतं का नाही?
सुनबाई सुनबाई कुठं जाळ झाला का दोघींचा पूजीचा आणि निकीचा? अयो
काय हो
काय झालं
अयो अगं वरची टाकी पाणी टाकलं का नाही तुम्ही?
आत्या
भरली का नाही वरची टाकी?
नाही
कालपासून लाईटच नाहीये.
कालपासून नाही तुम्ही दोघींना भाजीत काही टाकलं तर नाही ना?
अहो, आम्ही कशाला काय टाकू आत्या नाही नाही.
खरं सांग.
आमरस तुम्ही एवढ्या वरप वरप पेल्या.
बाई त्या सुनांना सांगितलं टाके भरा. अयो अयो याच्यात तर पाणी नाही. अयो अयो दम नाही घ्या ना. अयो.
ताई आता कशी मज्जा येईन बघाच फक्त.
अगं तू मिरची किती टाकली होती पण?
मस्त भरपूर एवढी अशी टाकली.
आणि त्यांच्या मैत्रिणींनी पण आमरस भरपूर भरपूर पेल्या. आणि भजे तर एवढे आवडीने खाल्ले का आता लयच मज्जा येणार आहे बघ तू आता नुसतीच बाथरूमला पळणार.
हा. आता तिची पण अशीच हाल होणार आहे. नुसतं पळापळी.
आता तिथं टपात पण पाणी नाहीये वरच्या टाकीत पण नाही. पळू देस आता चांगली मज्जा होऊ दे.
आता जाऊ द्या मरू द्या आपल्याला काय करायचंय.
हा.
अयो बाई या पिंजऱ्यांना सांगितलं सुनांना माझ्या चवणा धावताना पाचाचे टाके भरा अयो बाई बाटली भरा ना अयो अयो अयो, अयो ते.